आता सध्या आहे ना तेजस्विनी घोसाळकर आहेत.
हो,
हां, आता ते होतीलच, कन्फर्म आहे.
कसं काय?
हां, कारण का लीड तिकडे BJPची जास्त आहे ना, ते वार्डच आहे, 2 नंबर वार्ड BJPचाच आहे.
पण ते काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये आल्या,
आत्ताच आल्यात ना, पण त्यांना वरतूनच तिकीट दिलं आहे ना, म्हणून त्यांना ते जिंकणारच आहेत.
ते शिवसेनेचे आहेत.
त्या शिवसेनेचेच आहेत ना, पण आता सध्या BJPमध्ये आल्यात त्या, BJPतून तिकीट मिळालं आहे ना त्यांना. मग त्यांनी काय माहिती आहे, आता ते जिंकणारच आहेत. हां, हे पक्का 2 नंबर वार्डमधून उमेदवार अजून त्यांचा दिसलाच नाही आम्हाला, कळलं काय. पण त्यांचा प्रचार आहे ना तेजस्विनी घोसाळकरचा खूप जास्त आहे. हां, आणि तेच निवडून येणार आहेत. अरे पण ते आता बघू, आता 16 तारखेच्या नंतरच माहिती पडणार साहेब, आता आपल्याला कसं सांगू शकतो. पण मला तर वाटतं की महापौर आपला BJPचाच होणार आहे. हां,
मराठी होईल की अमराठी होईल?
मराठी होईल.
मराठी होईल.
हां, भाजपचा मराठीच होईल.
भाजपचा महापौर मराठी होईल.
हां, पक्का होईल 1 नंबरमध्ये.
पण आता घोसाळकर कुटुंब हे ठाकरेंचं लॉयल होतं एवढे वर्ष, म्हणजे आता ठीक आहे त्यांचे सासरे जरी शिवसेने उद्धव ठाकरेंकडे असले तरी त्यांची सून मात्र भाजपकडून लढते. या राजकारणाला तुम्ही कसं पाहता?
आता हे राजकारण तर चालूच आहे म्हटलं तर, एक महिन्याच्या नंतर माणूस इकडच्या तिकडे जातो, त्यासाठी इकडे येतो, हे राजकारणात चालूच राहतं असं असं आहे. त्याच्यानंतर नाराज होण्यासारखं काहीच नाही आहे. हां, म्हणून ते या पक्षात आलेत ना तेजस्विनी घोसाळकर, त्यांना पक्षांमार्फत तिकीट मिळालं आहे. हां, आता ते लढतात आहेत 2 नंबर.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा उमेदवार त्यांच्यासमोर आव्हान उभं करू शकेल?
ते काय सांगू शकत नाही साहेब, त्यांचा सांगू शकत नाही, कारण का 2 नंबर वार्डमध्ये ना आपले BJPची सत्ता आलेली आहे आणि हे पण आता दुसऱ्या वेळेस पण BJPची सत्ता येईल असं तुम्हाला ठामपणे सांगतो तुम्हाला मी.